तर इथे मी झालेली आहे रेडी. आणि हॅलो, हाय, नमस्कार, कसे आहात सगळे? मी भाग्यश्री, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज ना माघ महिन्यातील गणपती उत्सव आहे, तर गणेश जयंतीला माझ्या सासूबाईंकडे पण गणपती बसतात, तर आम्ही सगळे तिथेच चाललो आहे. तर बघा, मी अशा प्रकारे रेडी झाली आहे. आणि हे बघा, माझी मुलगी पण, आणि ती म्हणते मम्मी मला पण दाखव. तर ही बघा, ती पण अशी रेडी झालेली आहे. आणि ना सकाळचा टाईम आहे ना, तर त्या साईडने ऊन येतं म्हणून तिथून एकदम असं उन्हाचा प्रकाश आला. आणि इथे बघा, या तिघा अशा प्रकारे रेडी झाल्या होत्या. आणि मग आम्ही निघालो सासूबाईंकडे जायला. आणि इथे बघा, आम्ही पोचलो, बिल्डिंगमध्येच आहे. माझी सासूबाई पण तिथेच राहतात. आणि हे बघा, गणपती बाप्पा किती छान दिसत आहे. आणि सासूबाई पूजा मांडत होते, आई माझे. इथे नैवेद्य वगैरे राहिलं आहे करायचं अजून. ते मी म्हटले चौघांना फोटो काढते तुमचा. आणि आईने पूजा वगैरे मांडून घेतली व्यवस्थित छान अशी, दिवे वगैरे पण लावून घेतले. आणि आता इथे आम्ही आरती करतो, तर इथे आरती वगैरे करून घेतली आम्ही, सगळे होते आमच्या फॅमिलीचे. आरती झाल्यावर मग मी गणपती बाप्पांची पूजा वगैरे करून घेतली आणि प्रसाद घेतला, आई पप्पांचा आशीर्वाद घेतला आणि निघाले मग घरी. तर कसा वाटला तुम्हाला व्लॉग? व्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.